वडिलांचा सुभाष टेलर हे पहिलं शॉप भवानी पेठेत. अं, वडिलांचे आजारपण, अं, हालाक्याची परिस्थिती, फार त्यांना काही जमलं नव्हतं. आम्ही कायम भाड्याच्या खोलीतच राहत होतो. बारावी असतापर्यंत मी काही करत नव्हतो, म्हणजे काही एमच नव्हता. पण एक दिवस असा आला की आमच्याकडे पाहुणे आले, असं रिअलाइज झालं की आपल्याला त्यांना स्वयंपाक करायला काही नव्हतं. मग त्यानंतर मी काहीतरी ठरवलं की बाबा आता काहीतरी केलं पाहिजे. तिथपासनं मी सुभाष टेलर हे दुकान बघायला लागलो. आमच्याकडे तेवढी एकच वर्कर होता. हळूहळू बघता बघता एक वर्ष दोन वर्षात दोनाचे चार आठ असे कामगार जमवत गेलो. हळूहळू व्यवसाय वाढवत गेलो. वीस वर्ष जीवतोड मेहनत केली, कुणाची म्हणजे दिवस रात्र मेहनत केली. त्यानंतर दोन हजार दोन साली नाक्यावरती पंकज मेन्सवेअर दुकान घेतलं. त्यानंतर एका दुकानाशी टायअप केलं, कमिशन बेसवर धंदा चालू केला. अं, नंतर आत्तापर्यंत त्या गोष्टींची पूर्णपणे अनुभव घेत, अं, कामगारांना किंवा माणसांना विश्वासात घेत, अं, नवीन नवीन टेलरिंगमधले गोष्टी शिकत, आपल्याकडं आतापर्यंत कस्टमर सॅटिस्फॅक्शन होईल अशा पद्धतीने मी कपडे शिवून देतो. माझ्याकडं जो कामगार वर्ग आहे, जो मागच्या पंधरा वर्षापूर्वीचा आहे, तोच आतापर्यंत टिकलेला आहे. हे माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज मी टेलरिंग हा व्यवसाय म्हणजे टेलर म्हणलं की माणसांना काय वाटतं की एक मशीन घेऊन एकच माणूस काम करतो. असं न करता टेलरिंग व्यवसाय एक मोठ्या गोष्टीकडे, व्यापक गोष्टीकडे कसा न्यावा हे मी माझ्या पद्धतीने किंवा माझ्या अ, कल्पकतेने आज माझ्याकडे अठ्ठावीस कामगार काम करतात. आणि याच पद्धतीने म्हणजे माझ्याकडे बघून माणसाने काही गोष्टी टेलरनी फॉलोअप केलेल्या आहेत की टेलरिंग म्हणजे काय, की तुम्ही त्या टेलरिंगच्या व्यवसायात काही करू शकता. हे मागच्या दहा वर्षात दहा वर्षापूर्वी मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर चारचाकी गाडी घेऊ शकलो एक टेलर म्हणून. मला नाही वाटत की एवढं सक्सेस कुणी केलं असेल. माझ्या मी ज्या अं, ह्याच्या रेंटच्या रूम ह्याच्यात भाड्याच्या रूममध्ये राहत होतो, आज टेलर शॉपमधून मी दोन फ्लॅट आणि नाक्यावरती तीन शॉप हे माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत एकही रुपया कुणाचा नसताना, घरचं कुठलंही बॅकग्राऊंड नसताना माझ्या स्वबळावर मी सगळं उपल उभं केलेलं आहे. अशी आमची पंकज मेन्सवेअरची ही अ, उभारणी आहे. आणि काही गोष्टी म्हणतात ना, एखादी गोष्ट नशिबातच लागती. मागच्या एक दीड वर्षापूर्वीच मी ज्या दुकानात माझे क्लायंट घेऊन जात होतो, त्याच मालकांनी त्याचं पूर्ण महाराष्ट्र खादी भांडार मला हँडओव्हर केलं. मी त्याचे ते दुकान विथ फॅब्रिक कापडाच्या सकट मी विकत घेतलेलं आहे आणि गेले दीड वर्ष मी त्याच्या काम करत आहे. आणि योगायोग म्हणजे मी सॅटर्डे क्लब जॉईन केला आणि सॅटर्डे क्लबमुळे सुद्धा मला त्या दुकानात उभारणीला भरपूर मोठा वाटा मिळाला. आज आपल्या क्लबचे भरपूर सदस्य माझ्याकडे येतात आणि आनंदाने कपडे शिवून येतात. आता आमचे कलेक्शन बघितलं तर हे बघा, माझ्याकडे सलवार कुर्ता विथ जॅकेट्स आहे आपल्याकडं प्रिंटेडमध्ये, शेरवानी आहे, इंडो वेस्टर्न आहे आणि तुम्ही ब्लेझर्स वगैरे जे घालता ते ब्लेझर्स आपण शिवून देतो विथ फॅब्रिक. आता महाराष्ट्र खादीमध्ये काय मिळतं तर महाराष्ट्र खादीमध्ये आमच्याकडे टॉप ब्रँड्स आहेत, रेमंड सारखे ब्रँड आहे, सियाराम आहे, अरविंद सारखे मिल्स आहेत. आज साऊथमधली सगळ्यात मोठी कंपनी आहे फॅब्रिकची रामराज, ती केवळ आपल्याकडे जास्त स्टॉक देऊन मॅक्झिमम उपलब्ध करून देतो. गिजा कॉटन आहे आणि लिलनसाठी जे लागणारे फॅब्रिक आहे, ज्यांचं नाव आहे लिलन क्लब म्हणून, ज्यांनी लिलन इंट्रोड्यूस केलं मार्केटमध्ये, त्यांचे आपल्याकडे आज बरेच प्रोडक्ट आहेत. टेलरिंगच्या व्यवसायात म्हणलं तर लग्नासाठी हे जे सगळं फॅब्रिक लागतं, हे फॅब्रिक आणि ह्याचे स्टिचिंग पूर्णपणे हे माझ्या दुकानात होतं, मी कुठेही बाहेर देत नाही. माझं वैशिष्ट्य म्हणजे हे कस्टमरला मी विदाऊट ट्रायल देतो. बाकीच्या ठिकाणी एक एक दोन दोन वेळा ट्रायलला बोलवतात, पण मी ज्या पद्धतीने माप घेतो, ज्या पद्धतीने मी कपडे शिवतो ना, मी बऱ्याच माणसांना म्हणजे आपल्याकडे थोडेसे सैनिक योग दिला आपला कस्टमर एकदा माप देऊन ह्याच्यात जातो, त्याच्या कामाला जातो आणि डायरेक्ट लग्नाला येतो, तर त्याला कुठलंही आजपर्यंत कस्टमर माझ्याकडे अल्ट्रेशनसाठी घेऊन नाही आलेला. इतकं माझ्या माझ्या फिटिंगवरती माझा पूर्ण विश्वास आहे. तर या पद्धतीने संपूर्ण हे करतो आपण का. आता ॲक्च्युली टॉप क्लायंट्स म्हणजे माझे खरं म्हणजे आपल्या सॅटर्डे क्लबमधले सगळेच माझे कस्टमर आहेत, पण काही नावं घ्यायचेच म्हणून घेतोय. आता हे दिग्विजय वैद्य आहेत, ते आपल्या महाराष्ट्राचे आयुक्त म्हणून काम, आता त्यांच्या लग्नाचं मोठं काम मी केलं, ज्या लग्नात देवेंद्र फडणवीस वगैरे सगळं महाराष्ट्रातली पूर्ण लोक होती, पुण्यात मोठं लग्न झालं. दुसरं नाव आहे राष्ट्रीय स्वीट मार्टचे पूर्ण मालक आणि त्यांचे स्टाफ सगळा माझ्याकडं फार वर्षापासून माझ्याकडे शिवतो, त्यांचे स्वतः मालक वगैरे सगळे माझ्याकडे असतात त्यांचे. दुसरं मास भवनचे आता चाळीस ब्लेझर मी सूट शिवून दिले, त्यांचं कुठलं तरी एक्झिबिशन होतं आणि त्या एक्झिबिशनला त्यांना आम्ही चाळीस ब्लेझर शिवून दिलेले आहेत.
आता अजय शिंदे सरांचं रिसेंटलीच काम चालू आहे. त्यांच्या हॉटेलचं काम आता ब्ले आपल्या ब्लेझर्स आणि त्यांच्या स्टाफचं म्हणजे हॉटेल स्टाफचं काम आपण चालू केलेलं आहे. आणि शेखर कासोडे माजी नगराध्यक्ष आहेत पाचगणीचे. मग सांगायचा दृष्टिकोन काय आहे की जिल्ह्यातनं पूर्ण इकडं महाबळेश्वरपासनं इकडं फार अगदी मसोडपासनं कस्टमर माझ्याकडे आहे. कराड ते खंडाळा, अगदी खंडाळ्यातली तर मला इतकी रिक्वेस्ट होती की नितीन बोरगुडे पाटील किंवा दत्ता नाना किंवा मनोज पवार मला म्हणजे तुमचा एक शॉप मला खंडाळ्यात टाका, इतका आम्हाला तुम्हाला येण्या जाण्यात त्रास होतो, तर तुम्ही खास ते माझ्याकडं फक्त कपडे शिवायला येतात. असे एक माझ्याकडं टॉप क्लायंट्स आहेत. आणि सॅटर्डे क्लबमधले आणि आपल्या सह्याद्री चॅप्टरमधले तर सगळेजण माझे ब्रँड अँबॅसेडर्स आहेत. आता ठळक वैशिष्ट्य म्हणजे उत्तम गुणवत्ता. उत्तम गुणवत्ता म्हणजे आम्ही शिवलेले कपडे एक वेळ कापड फाटल पण माझी शिलाई फाटणार नाही, ह्याची मला गॅरंटी आहे. आज ह्याच गुण गुणवत्तेवरती माझ्याकडं वर्षभरात कमीत कमी आठ हजार क्लायंट माझा स्वतःचा आहे. त्यामुळं मला कस्टमर हा प्रकार वेळ आणि कस्टमर मला सांगतो आम्ही गेले कित्येक वर्ष तुमच्याकडे शिवतोय आणि आम्हाला एकच माहिती आहे की एका ठिकाणी कपडे घ्यायचे आणि पंकजमध्ये शिवायचं, हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. उत्तम शिलाई आहेच आपल्याकडं. आणखी लेटेस्ट फॅशन, हा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की मार्केटमध्ये काय नवीन येत आहे हे तुम्हाला लगेच कॅचअप करता आलं पाहिजे. जर तुम्ही मार्केटच्या बरोबर जर नाही राहिला ना तर तुम्ही मागं पडला. तर तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलमधील किंवा तुमच्या कॅटलॉगमधील कुठलाही पॅटर्न सांगा, आम्ही तो तयार करून देतो जसा आहे तसा. मग त्याचे जे रेडीमेडचे जे हे आहे कॉस्टिंग आहे ते साधारण पंधरा ते वीस हजार जे कॉस्ट बसतो तेच कॉस्टिंग आपल्याला सात ते आठ हजार म्हणजे निम्म्या किमतीत बसतं. आणि स्पेशल लग्नासराईसाठी आहेच आपल्याकडे काम. आम्ही आता स्टॉल लावलाय, आपल्याला फॅब्रिक बघू शकता. एका दिवसात शिलाई, एका दिवसात मी कोट शिवून देतो, हे माझे वैशिष्ट्य आहे. हे कोणी करू शकत नाही कारण माझ्याकडे तेवढा स्टाफ अवेलेबल अवेलेबल आहे. मी कुठल्याही बल्कचं काम करू शकतो, इतकं माझ्याकडं स्टाफ आणि मॅन पॉवर आहे. हे काय कलेक्शन आहेत.
बाकीचं त्याच्यानंतर सांगू त्याच्यानंतर.
देवेंद्र पंडितकर ऐक्याचे मालक, त्यांच्या लग्नाचं काम केलंय, सरांचं काम केलेलं आहे, आता चालू आहे, मास्कचं काम केलेलं आहे. हा, मला अपेक्षित संदर्भ आहे की मला इंडस्ट्रीयलमध्ये एम I D सीतले जर बल्कचं काम मिळालं ना तर मला वेगळा स्टाफ करता येईल, मला वेगळं हे करता येईल. कमीत कमी वीस तीस ड्रेस किंवा वीसच्या पुढंच ड्रेस असेल ना तर त्यासाठी मला वेगळा एक युनिट चालू करायचं आहे मोठ्या प्रमाणात. एज्युकेशनमध्ये मला कॉलेजचं जर काम मिळालं तर, आणि फॅब्रिकसुद्धा आहे माझ्याकडं कॉलेजसाठी, मी आत्ता दोन्ही चालू केले, के बी बी कॉलेज वगैरे बल्कमध्ये जर त्यांना काय देऊ शकेल तर.
वेडिंगसाठी माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे. जर कुणाकडे लग्न जर ठरले असेल तर मला नक्कीच कनेक्ट करा, मी चांगल्या प्रकारे तुम्हाला नवीन लेटेस्टमध्ये देऊ शकतो. आणि हॉटेल आणि हॉस्पिटॅलिटीसाठी सरांचं काम आहेच आहे आणि त्या पद्धतीनं जर कुणाकडे असेल हॉटेलची कामं तर मी नक्की करेन. थोडक्यात बल्कमध्ये जर शिलाई आणि कापडाचं जर काय काम असेल तर मला नक्कीच कनेक्ट करा. अं, आमची टॅगलाईन आहे वस्त्र
तुमचे वस्त्र वस्त्र आमचे.
रूप तुमचे आणि वस्त्र आमचे. Thank you.